महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या गोपीचंद पडळकर हे नाव चर्चेचा विषय ठरत आहे. नुकत्याच झालेल्या विधिमंडळातील हाणामारी प्रकरणाने त्यांनी पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधलं. जितेंद्र आव्हाड यांनी वापरलेल्या मंगळसूत्र चोर या शब्दामुळे पडळकरांचे कार्यकर्ते आणि आव्हाडांचे कार्यकर्ते यांच्यात तुंबळ हाणामारी झाली. या घटनेनंतर पडळकरांनी माफी सुद्धा मागितली, पण प्रश्न उपस्थित झालाय की विधानभवन हे जनतेच्या प्रश्नांसाठी आहे की यांच्या राड्यांसाठी? पडळकरांचा आक्रमक स्वभाव आणि शरद पवार यांच्यावरील सातत्याने होणारी टीका यामुळे ते नेहमीच वादाच्या भोवऱ्यात राहतात. पण कोण आहेत हे गोपीचंद पडळकर आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे हे आवडते नेते झाले तरी कसे, बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अक्षय आणि आपण बघत आहात GCD. गोपीचंद कुंडलिक पडळकर हे भारतीय जनता पक्षाचे म्हणजेच भाजपचे फायर ब्रँड नेते म्हणून ओळखले जातात. सध्या ते जत मतदारसंघामधून दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीतून निवडून आलेले आमदार आहेत. यापूर्वी चौदा मे दोन हजार वीस रोजी ते विधान परिषदेवरती बिनविरोध निवडणूक लढले होते. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात राष्ट्रीय समाज पक्षातून केली. दोन हजार चौदा मध्ये ते पहिल्यांदा भाजपकडून आटपाडी खानापूर मतदारसंघातून निवडणूक लढले, पण त्यांना यात यश आलं नाही. त्यानंतर दोन हजार एकोणावीस मध्ये वंचित बहुजन आघाडीत सामील होऊन त्यांनी सांगली लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवली. या निवडणुकीत त्यांना पराभव पत्करावा लागला, पण त्यांनी तीन लाखांहून अधिक मते मिळवत चांगलीच लढत दिली. ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस मध्ये ते पुन्हा भाजपमध्ये परतले आणि बारामतीतून अजित पवारांविरुद्ध निवडणूक लढवली, पण याही वेळी त्यांचं डिपॉझिट हे जप्त झालं. दोन हजार वीस मध्ये भाजपने त्यांना विधान परिषदेवरती संधी दिली आणि दोन हजार चोवीस मध्ये जत मतदारसंघातून त्यांनी यश मिळवलं. पडळकर हे केवळ राजकारणातले नाहीत तर चित्रपट निर्माते, अभिनेते सुद्धा आहेत. दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी धुमस या चित्रपटाची निर्मिती केली, ज्यात त्यांनी स्वतः अभिनय सुद्धा केला होता. गोपीचंद पडळकर यांचं मूळ गाव सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी आहे. हा दुष्काळी भाग असला तरी या गावाची एक वेगळी ओळख आहे आणि ती ओळख म्हणजे डॉक्टरांची वाडी. शंभर कुटुंबांपैकी चाळीस कुटुंबांमध्ये डॉक्टर आहेत, पण स्वतः पडळकरांचं शिक्षण मात्र बारावी पर्यंतच झालेलं आहे. त्यांच्या गावची ही अनोखी ओळख त्यांच्या राजकीय प्रवासाला वेगळी पार्श्वभूमी सुद्धा देते. पडळकर आणि वाद यांचं नातं काही नवीन नाहीये. विशेषतः शरद पवार यांच्यावरील त्यांची टीका नेहमीच वादग्रस्त ठरली आहे. शरद पवार हे महाराष्ट्राला लागलेलं कोरोना आहेत असं वक्तव्य त्यांनी केलं होतं, ज्यामुळे मोठा गदारोळ झाला. तसेच अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याच्या अनावरणावरूनही त्यांनी पवारांवरती टीका केली होती. पवार नावाच्या वाईट प्रवृत्तीच्या हस्ते पुतळ्यांचं अनावरण करणं अपमानास्पद आहे असं वक्तव्य त्यांचं होतं. या वक्तव्याने त्यांना धनगर समाजात आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रियता मिळवून दिली, पण त्याचवेळी विरोधकांनी त्यांच्यावरती टीकेची झोड उठवली. पडळकर केवळ राजकारणातच नाही तर सिनेसृष्टीतही सक्रिय आहेत. त्यांनी दोन हजार एकोणावीस मध्ये धुमस या चित्रपटाची निर्मिती केली, ज्यात त्यांनी स्वतः अभिनय सुद्धा केला. या चित्रपटात साक्षी चौधरी, कृतिका गायकवाड आणि भारत गणेशपुरे यांसारखे कलाकार होते.
पडळकरांचा हा सिनेमातील प्रवास त्यांच्या क्रिएटिव्ह व्यक्तिमत्वाचा पुरावा आहे. पण राजकारणातही त्यांची धुमस काही कमी नाहीये. त्यांची आक्रमक वक्तृत्व शैली आणि विरोधकांवरती सातत्याने हल्ला करणारी भूमिका त्यांना एक वेगळी ओळख देते. आता मुख्य प्रश्न येतोय की देवेंद्र फडणवीसांचे हे इतके विश्वासू कसे झाले? तर गोपीचंद पडळकर हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू नेते म्हणून ओळखले जातात. यामागे त्यांचा धनगर समाजाच्या प्रश्नासाठी आक्रमकपणे लढणारा स्वभाव आणि राजकीय प्रवास आहे. दोन हजार वीस मध्ये एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनात पडळकरांनी सक्रिय सहभाग घेतला आणि ठाकरे सरकारला अक्षरशः घाम फोडला. त्याचा फायदा तत्कालीन विरोधी पक्ष असलेल्या भाजपाला झाला. धनगर आरक्षणाच्या आंदोलनातही पडळकरांनी महत्वाची भूमिका बजावली. त्यामुळे त्यांचा धनगर समाजामध्ये प्रभाव वाढला. फडणवीसांनी पडळकरांना विधान परिषदेवरती संधी दिली आणि दोन हजार चोवीस मध्ये जत मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी पाठिंबा दिला. पडळकरांची शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसवरील आक्रमक टीका फडणवीसांच्या रणनीतीला पूरक ठरली. पडळकरांनी फडणवीसांना श्री कृष्णासारखे संबोधून त्यांच्यावरील निष्ठा व्यक्त केली आहे आणि फडणवीसांनीही पडळकरांचं कौतुक करत त्यांना उज्ज्वल भविष्य असल्याचं म्हटलंय. पण त्यांना संयम राखण्याचा सुद्धा फडणवीसांनी सल्ला दिलाय. आता पडळकरांवरती मंगळसूत्र चोर असा आरोप का झाला ते बघूया. यामागे एक जुना वाद आहे. त्यांच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीदरम्यान गटातटाच्या भांडणामधून हा आरोप समोर आला. एका लग्न समारंभामध्ये पडळकर आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यात विरोधी गटाशी धक्काबुक्की झाली. यात काही महिलांना धक्के लागले आणि त्याचवेळी मंगळसूत्र चोरीचा आरोप पडळकरांवरती लावण्यात आला. पण या प्रकरणात ठोस कारवाई झाली नाही आणि हा आरोप राजकीय हेतूने लावल्याचं सांगितलं जातं. विधान भवनातील राड्यामुळे परत एकदा चर्चेत आलेल्या पडळकरांबद्दल आपलं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.